शिरोळ तालुक्याने गेल्या पन्नास वर्षापासून जपलेलं स्वप्न अखेर साखर होत आहे भारत रत्न डॉक्टर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर नगर परिषदेच्या वतीने घेतला असून या भव्य आगमन सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी चार वाजता पार पडणार आहे या सोहळ्यात शिरोळ तालुक्यातील बहुजन समाज भीम सैनिक व आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येनं सहभागी होणार असल्याची माहिती अॅडव्होकेट संभाजीराजे नाईक समन्वय समन्वयक सुरेश कांबळे देवेंद्र कांबळे राजेंद्र छेले दादासो पाटील चिंचवाडकर मिलिंद शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे यावेळी बोलताना ते म्हणाले की ऐतिहासिक क्षणाचं औचित्य साधून तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये एकवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान भीमज्योत परिक्रमा आयोजित करण्यात आली आहे ही ज्योत शिरो तालुक्यातील प्रत्येक गावात जाणार आहे सात दिवस चालणारे भव्य यात्रेत शेकडो भीमसैनिक अनुयायी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनता सहभागी जनजागृतीचा प्रबोधनाचा संदेश देणार आहेत अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता ते आठ ते अकरा यावेळी जयसिंगपूर शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार असून त्यात शोकडो युवक युवतींचा सहभाग असणार आहे त्यानंतर ता सायंकाळी चार वाजता शिवतीर्थ जनता हायस्कूल समोर कोल्हापूर सांगली रोड इथून आगमन सोहळ्याची भव्य मिरवणूक होईल मिरवणुकीत नेत्रदीपक लाईट इफेक्ट्स महिला लेझिम पथक दाक्षिणात्य ढोल पथक बँड पथक ढोलताशा डान्स ग्रुप नयनरम्मा आतिषबाजी चित्ररथ व डीजे साऊंड या आकर्षक कार्यक्रमांचा समावेश आहे भव्य या भव्य सोहळ्यास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर अधिकारी टीना गवळी यांच्यासह शिरो तालुक्यातील सर्व मान्यवर पदाधिकारी नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत सर्व समाज घटक पक्ष संघटना सामाजिक संस्था युवक मंडळ व आंबेडकर प्रेमींना या सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं या पत्रकार परिषदेस परिषदेत प्रारंभी स्वागत बबन यादव यांनी केलं या पत्रकार परिषदेस अनुप मधाळे आनंद शिंगे रजनीकांत कांबळे अशोक मळगे भरत कांबळे सुनील कांबळे बाळासाहेब कांबळे सेनापती भोसले अमरदीप कांबळे विकी गायकवाड स्वप्नील कांबळे अंबुल कांबळे ओंकार कांबळे महेश कांबळे सुशांत कांबळे अक्षय सावंत विराज कांबळे गणेश कांबळे संजय शिंदे बी आर कांबळे शशिकांत घाटगे सागर बिरनगे संगीता वसमाने जॉन सक्टे खंडू भोरे सुनील कांबळे पांडुरंग चंदुरे शीतल गतारे पराग पाटील संभाजी मोरे अस्लम फराज सुनील मजलेकर बजरंग खामकर राजेंद्र आडके अर्जुन देशमुख पिंटू खामकर महेश कलगुटगी राजू राहुल बंडगर राजू रावण प्रकाश पवार यांच्यासह शिरो तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ